नमस्कार. गाथा यशवंताची या भागामध्ये मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपल्या सोबत घेऊन येतोय. CBSE स्कूलमध्ये शिकलेली आणि YBIS अर्थात यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलची स्टार आणि नुकत्याच झालेल्या SSC म्हणजेच 10वीच्या परीक्षेत 94% स्कोर केलेल्या कुमारी सुजाता प्रशांत पंडित. सुजाता, मेनी मेनी कॉंग्रेट्स. आणि प्रत्येक मुलीचं किंवा मुलाचं ड्रीम असतं की पुढे जाऊन आपल्याला काहीतरी व्हायचं आहे आणि त्याची सुरुवात म्हणजे जीवनातली पहिली परीक्षा असते ती 10th, then 12th. तर पहिल्यांदा तुझं आमच्या चॅनलतर्फे अभिनंदन की तू इथे आल्यानंतर, म्हणजे तू एटला तू इथे आली YBIS ला?
नाही.
नाईन्थला आली. नाईन्थला आल्यानंतर, इथे आल्यानंतर इथलं वातावरण, इथलं स्कूल कसं वाटलं?
इथलं वातावरण खूप चांगलं होतं, कारण सगळे टीचर्सने खूप मदत केली आणि सगळ्या अकॅडमिक शिवाय पण खूप
एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज.
ते खूप मोटिवेट केलं की आम्ही सगळ्यात भाग घेऊ आणि फ्युचरसाठी आम्ही ऑल प्रिपेअर्ड असू. सो इकडचं वातावरण खरंच खूप चांगलं आहे.
तू विद्यालयात सेकंड आलेली आहे आणि 94 स्कोअर केलेला आहे. जेव्हा तुमचं ग्रुप डिस्कशन होत होतं, तुझे जेवढं फ्रेंड सर्कल होतं, त्या फ्रेंड सर्कलमध्ये तुला स्टडीला किंवा प्रिपरेशनला, म्हणजे जसं मॅथमॅटिक्स असेल, सायन्स असेल, त्याच्यात डेरिवेशन्स असतात, फॉर्म्युलीज असतात, तर ते जेव्हा आपण रीड करतो सहसा ते आपल्याला मेमरीमध्ये राहत नाही. मग अशा मेमरी बेस्ड क्वेश्चन्स असतील किंवा जे फॉर्म्युलेज असतील ते प्रिपेअर करताना तुला कशी मदत झाली फ्रेंड सर्कलची?
फ्रेंड्सने पण खूप मदत केली. टीचर्स शिकवताना वगैरे, म्हणजे क्लासेस झाल्यानंतर आम्ही सगळे डिस्कस केलं. काही डाऊट्स असतील तर आम्ही एकत्र टीचरांना जाऊन पण विचारायचो आणि इतर गोष्टी पण आम्ही क्लासमध्ये रिसेस टाईमला डिस्कस करायचो. सो सगळे त्यांनी ग्रुप डिस्कशनमध्ये पण माझ्या फ्रेंड्सने पण खूप
94 स्कोर खूप चांगला स्कोर आहे. पण जेव्हा तू स्टडी करत होती तेव्हा आई बाबा दोघेही पेशाने डॉक्टर आहेत आणि घरात तर दोन्ही म्हणजे मम्मी पप्पा डॉक्टर असल्यामुळे साहजिकच तुझ्याकडून त्यांच्या अपेक्षा होत्या, अपेक्षांचं ओझं होतं. तर तू म्हणजे किती स्कोर तुला अपेक्षित होता? 94च होता की त्याच्याही अबोव्ह?
म्हणजे त्याच्या अबाव थोडंसं जायचं होतं, 95 अबाव थोडा गोल होता, पण नाही जर ठीक आहे, 94.
Are you satisfied now?
Yes.
Okay. प्रत्येक मुली किंवा मुलाच्या यशामागे त्यांच्या पालकांचा हात असतो आणि स्वाभाविकच डॉक्टर दाम्पत्य आहे, डॉक्टर प्रशांत पंडित आणि डॉक्टर मॅडम आहेत आपल्यासोबत, स्मिता पंडित मॅडम. स्मिता मॅडम, तुमचंही एक गुड आणि ग्रेट मॉम म्हणून या ठिकाणी तुम्हाला आम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. आई आणि बाबा ही दोन महत्वाची पिलर्स असतात कुठल्याही मुलासाठी किंवा मुलीसाठी. जेव्हा कन्या अभ्यास करत होती, काय बर्डन होतं तुमच्या याच्यामध्ये? कारण आपण डॉक्टर आहोत, आपली मुली सुद्धा आता ती सुद्धा पुढे नीट करणार आणि MBBS साठी कदाचित तुमचं एम्स असेल किंवा गव्हर्नमेंट मेडिकल फॅकल्टी असेल, तिथे तिला इंजिनिअरिंग, असं सगळं तुमचं डोक्यामध्ये विचार असतील, तेव्हा ती प्रिपेअर करत असताना तुमच्या मनाची काय घालमेल होत होती?
सुजाता प्रिपेअर करत असताना आम्ही दोघेही जण डॉक्टर असल्यामुळे आम्हाला दोघांनाही वेळ देणं शक्य नव्हतं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही अचानक निर्णय बदलवला होता सावंतवाडीला घ्यायचा. मी ती कुडाळला होती 8वीपर्यंत, 9वीमध्ये ती सावंतवाडीला आली. सो ते एक वेगळंच टेन्शन होतं की नवीन वातावरण, नवीन शाळा, शिवाय जाणं येणं, प्रवास, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला अपडाऊन केलं, त्यामुळे आम्हाला बर्डन खूप होतं.
म्हणजे तिने अपडाऊन केलं.
अपेक्षा तिच्याकडनं असल्या तरी आम्ही वेळ न दिल्यामुळे दिल्याची जी खंत होती ती जास्त होती. अर्थात हे यश तिचं आहे आणि शाळेचं आहे, ह्याच्यात आमचा म्हणजे थोडाफार माझा वाटा असेल, पण तो अगदीच खारीचा आहे. इथल्या वातावरण, टीचर्सची फ्रेंडशिप आणि मुख्य म्हणजे ग्रुप. 10thचा जो मुलींचा ग्रुप होता त्यांनी तिला खूप सपोर्ट केला आणि त्याचमुळे मला वाटतं ती हे यश मिळवू.
सपोर्ट. बरेच आपल्या समाजामध्ये आई बाबा असतात ते आपल्या अपेक्षा मुलांवर लादतात. आपण डॉक्टर आहात, डॉक्टर आहात is a best counsellor. तर एक डॉक्टर म्हणून आणि सुजाताची मम्मी म्हणून, आई म्हणून तुम्ही अशा पालकांसाठी काय मेसेज देणार?
माझा मेसेज हा आहे की मुलांवर कधीही बर्डन लादू नका, कारण अगदी फ्रीली म्हणजे त्यांच्या अंतर्मनातून आलेली जी उर्मी असते तीच त्यांना पुढे तुम्ही जोपासू द्या. तुम्ही तुमचं बर्डन कधीही लादू नका. मी पण माझ्या मुलीवर कधी मेडिकलला जा म्हणून बर्डन दिलं नाही, हा तिचा स्वतःचा निर्णय. त्याच्यामुळे जे मनातून येतं त्याच्यातच यश मिळतं. कुठलीही बर्डन जबरदस्ती करून यश हे मिळत नसतं.
नक्कीच मी पुन्हा जातोय सुजाताकडे. सुजाता, तुला अजून मी दोन प्रश्न विचारतो. ही एक मस्त ट्रॉफी मिळाली तुला, आपण पाहू शकतो एक सुंदर ट्रॉफी YBS pride म्हणून. तू तुझ्या मम्मी पप्पाचा जसा प्राईड आहे तसा या यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचा सुद्धा प्राईड आहे. ही जेव्हा ट्रॉफी मिळते तेव्हा आपल्या फिलिंग्स काय असतात?
ही ट्रॉफी मिळाल्यावर खरंच खूप आनंद झाला की मी या स्कूलमध्ये खूप म्हणजे 2 वर्षच होती, पण तरी इतकं मोठं थर्ड रँक पण काही कमी नाही आहे माझ्यासाठी, कारण नवीन वातावरणात सगळं कोपअप करून.
मॅनेज करतो.
हो, सो ही ट्रॉफी मिळाल्यावर खरंच खूप आनंद.
आता पुढचा जो प्रवास आहे, ड्रीम आहे तुझं एक डॉक्टर व्हायचं, MBBS व्हायचं आहे, त्यासाठी तू आता पुण्याला जातीये, तर तिथं मम्मी पप्पा तुला आता किती दिवसांनी भेटतील माहित नाही, पण इथं तू मम्मी पप्पांकडून रोज अपडाऊन होत होती, काय तुझी मेंटल कशी प्रिपेअर्ड आहेस?
तिकडे आई बाबांना नेहमी फोन करणारच आणि तिथे बघू आता.
कसं आहे?
हा, कसं आहे.
पहिल्यांदा घराबाहेर निघाल्यावरती घालून. बरं, आता शेवटचा एक प्रश्न. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल अर्थात दर्जेदार स्कूल म्हणून आहे. इथले जे टीचर्स आहेत, त्यांच्या ज्या ऍक्टिव्हिटीज होत्या किंवा ते त्यांनी जे तुझ्याकडून ते तुला करून घेतलं, त्यांच्याबद्दल तुझ्या भावना काय?
ॲक्च्युली खूप टीचर्सने खूप चांगलं प्रिपेअर करून घेतलं, कारण शिकवलं ते चांगलंच शिकवलं, पण त्याच्यानंतर सुद्धा डाऊट समजा असेल तर ते क्लिअर करायला नेहमी असायचे आणि खूप माझ्या त्यांनी खूप सजेशन्स दिले, खूप वेगवेगळे क्वेश्चन सॉल्विंग्स आणि सॅम्पल पेपर सॉल्विंग्स आणि ते मला चेक करून वगैरे सगळं. सो सजेशन्स पण खूप दिले मला इम्प्रुव्हमेंटसाठी. सो खूप हेल्प.
Thanks मग टीचर्स.
Thank you.
आता शेवटचा अजून एक छोटासा प्रश्न. सीबीएसई स्कूलमध्ये शिकत असतानाही माझी मराठीची बोलू कौतिके परी अमृता ही पैजा जिंके. मराठी विषयात तुला 100 पैकी 99 मार्क्स आहे. तू मराठी म्हणजे खरं तर हे सगळं आश्चर्यजनक आहे की इंग्लिश मीडियममध्ये शिकत असताना मराठीचा score 99, it's not a joke for you. कसं तू मराठीचं कसं प्रिपेअर?
मराठीचं प्रिपरेशनसाठी संपदा मॅम होत्याच, त्यांनी गाईड केलं चांगलं पण आणि प्रिपरेशनसाठी ग्रामर, लेखन वगैरे ते सगळं घरी वगैरे मी खूप म्हणजे प्रॅक्टिस केली एसेसची आणि ग्रामरची आणि संपदा मॅम गाईड.
नक्कीच ही होती सुजाता पंडित, जिने 94 स्कोअर केलेला आहे सीबीएसई स्कूलचा. आणि खऱ्या अर्थाने सावंतवाडीचं यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल जे आहे आणि त्यांचे जे फाउंडर आहेत, अर्थात आम्ही त्यांना बीकेसीचे शिल्पकार म्हणतो, अच्युत सावंत भोसले आणि त्यांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या संपूर्ण जी इथे फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटीज, त्यांचा स्टाफ, त्यांच्या फॅकल्टीज या सगळ्यांचं हे यश आहे. आणि सुजाता, तुला पुढच्या प्रवासासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या आईला पण खूप खूप शुभेच्छा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह, सावंतवाडी सत्तार.